कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी व छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी नागपूर येथील प्रशांत कोरटकर विरोधात गुरुवारी गडहिंग्लजमध्ये महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. गडहिंग्लजमधील दसरा चौकात कोरटकर विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्याचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी आंदोलक व पोलिसांमध्ये झटापट देखील झाली. दरम्यान कोरटकरला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. आंदोलनाप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख sunil shintre, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.